नमस्कार मित्रांनो, तर उद्या आहे महाशिवरात्र, त्यामुळे तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे वासोटा आणि नागेश्वरी. वासोटा हा किल्ला आहे महाराजांच्या काळातला आणि नागेश्वरी हा तिथं शंकराचं देवस्थान आहे, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. चला पाहूया आपण पुढचं हळूहळू. मी पार्ट 1 आणि पार्ट 2, पार्ट 1मध्ये मी तुम्हाला नागेश्वरी हे ठिकाण दाखवणार आहे आणि पार्ट 2मध्ये वासोटा किल्ला हेच ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे, तर बघायला तुम्ही विसरू नका. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत 6. आम्ही चाललोय वासोट्याला. वासोटा नागेश्वरी हे दोन्ही देवस्थान आम्ही करणार आहे. आज आहे महाशिवरात्र. आम्ही आलेलो आहे कास पठारापाशी. तर आता सकाळ होत आहे, सूर्योदय होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सकाळचे 6:30 झालेले आहेत, सूर्योदय झालेला आहे. बघा बघा रंग. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही पाण्याचा तलाव. हे आहे आमचं कास तलाव. इथून आम्हाला पाणी पुरवठा होतो. तर इथून अजून आपल्याला 19 किलोमीटर आहे पुढं जायचंय. बघा तुम्ही, हे आहे घनदाट जंगल आहे इथलं सगळं. खाली जास्त पण सगळं असंच जंगल आहे. मित्रांनो, तुम्ही हे जे बघताय ना, इथं आहे यो आहे की नाही, यो इथं आहे वासोटा आणि त्याच्या पलीकडे आहे नागेश्वरी. नागेश्वरी तिथं शंकराचं देवस्थान आहे. तर मित्रांनो, आम्ही इथं आलेलो आहे, मुनावळे गाव आहे इथं. इथं आम्ही आलेलो आहे. इथून आता बोटिंग करणार आहे. इथून बोटिंग तिथं पोचायला, पायथ्याशी पोचायला, किल्ल्याच्या पायथ्याशी पोचायला आम्हाला पाऊण तास तरी जाईल. तरी सकाळचे 7:30 वाजले आहेत. इथं अशा बोट लागलेल्या आहेत खाली. हे असे बघा, इथं भरपूर असे माणसं पण दिसतात तुम्हाला. हा डॅम आहे, कोयना डॅम आहे. हा भरपूर असा पसरलेला डॅम आहे हा. इथून आम्ही आता बोटिंग करून इकडं जाणार आहे. इथं ह्याच्या पलीकडे, या डोंगराच्या पलीकडं वासोटा किल्ला आहे आणि तिथेच त्याच्या तिथून अजून अर्धा तास लागतो ह्याला जायला, नागेश्वरीला.
पाऊसच कमी पडलाय.
ते म्हणले मे महिन्यापर्यंत पुढं अर्ध बोटीत बसले की नाही ते पत्राला पाणी.
होय.
मे महिन्यात तर लय कमी असतं पाणी.
इकडे सोडलं नाही ना पाणी, पण
ओके, ह्यो आहे की नाही, ह्यो ह्यो नवीन वासोटा आहे आणि ह्यो आहे ना ह्यो जुना वासोटा आहे. आणि ती तिथं तो डोंगर आहे, त्याच्या तिकडं पलीकडं आहे ना ते नागेश्वरीचं हे. हो, पहिल्या तिथं जायचं.
हो.
टायगर.
भाऊ येताना फोटो काढतो.
येताना काढू की, आता गर्दी.
त्याच्यासाठी जाऊ दे, आमच्या पायात आला.
पाणी बघा किती स्वच्छ आहे पण हे.
तिकडं असं लोकेशन आहे का? असं झाडे झाडे जाशील
एक लोकेशन आहे.
हे का?
हो, भरपूर बसलेत लोक बरीचशी.
संध्याकाळी आपण का
कशाला ह्याचा आक्षेप त्याचा आम्ही 62 वर्षाचा म्हातारा आम्ही तरी चढतोय आम्ही.
मयूर शेठ फाळके यांचा बकासूर, संजय शेठ कदम यांचा मेहबूब. चला फाटी नंबर 3.
इथं विहीर आहे बघा खाली.
परत हे केलं.
चला नाही नाही, चला कमी गर्दी आहेत आता इथपर्यंत खालपर्यंत लाईन लागते.
तिथनं चिल्पी घे, चिल्पी घे, चिल्पी.
धर के बूट काढतो. चालू आहे चालू आहे.
अनिल जाधव प्रसाद वाटा मनोहरला बसा. चला चला भाविकांनी पुढे सरकायचंय, पुढे सरकायचंय, चला चला पुढे. वर्ष या ठिकाणी पावती रूपाच्या स्वरूपात मिळते, आम्हाला याची पूर्ण कल्पना आहे आणि आपण या ठिकाणी आला. चला चला, एक पाच पाच मंडळी आतमध्ये बसायचं, कृपया सहकार्य करा. पाच लोकांनी एकत्र बसून या ठिकाणी देवदर्शन घ्यायचं आहे. आपली मनातील इच्छा आपण बाहेर उभे असतानाच या ठिकाणी बोला, फक्त व्हॉट्सअप प्रकारे या ठिकाणी दर्शन घेऊन जायचं आहे.
आता घेऊन चला, प्रसाद घ्या. प्रकाश बुवा मध्ये अडचण करू नका, चला लोकांना, चला चला एका साईडला होता. हा चला, हो जाऊ द्या प्रकाश बुवा. हा इकडे साईडला होता खाली या पुढे, या पुढे, या पुढे, या. चला चला, दर्शन घ्यायचं, नमस्कार करायचा देवाला, उठा. चला
धरे जरा बाळू त्याच्या बॅगेत टाके.
चला, प्रसाद तिकडे घ्या जाऊन, त्या साईडला प्रसाद घ्या. मला देव नारळ खाली देवा. हा आणि देवासारखा प्रार्थना करा देवाला.
नमस्कार करायचा, एवढ्या लांबून येताना देवाला नमस्कार करायचा आणि उठायचं. चला या या पुढे. चला या पुढे.
नारळ तिकडे फोडायचं काय हे करायचं.
नारळ घेऊ की त्यांना फोडायला. याच्या फुल घ्या, याच्या काय घेतलं.
चला, श्री क्षेत्र नागेश्वर राज्यात आलेल्या सर्व भाविकांचं देवस्थान कमिटीच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या भाविकांना सदर असलेल्या मंदिरासाठी देणगी द्यायची आहे त्यांनी या ठिकाणी देवस्थान कमिटीचे खजिनदार या ठिकाणी आवड आहे.
पुढनं काढ की याच्या व्हिडिओ काढ की.
देवदर्शन घेण्याची प्रत्येक जण या ठिकाणी आम्हाला सहकार्य असायचं त्यांचं. आणि या ठिकाणी साहेब आलेले आहेत आणि त्यांचा यथोचित या ठिकाणी सत्कार होतोय.
नमस्कार करा. इकडे घ्या ना, इकडे बसा. चला फटाफट दादा बसा इथे. या इकडं. चला फटाफट नारळ खाली ठेवा. नमस्कार करायचा आणि उठायचा, गर्दी होते.
त्या साईडून जातो मी परत, फोटो काढ.
जा तिकडे फटाफट. चला चला
आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे काही अधिकारी, काही मान्यवर मंडळी या ठिकाणी आले आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित सत्कार होईल. चांगल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य केलं जातं. वन परिक्षेत्र बामणोली या ठिकाणी काही मंडळी, सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील काही मंडळी या ठिकाणी आलेले आहेत.
कोपर घ्या की.
मला वाटतं काही नवीन चेहरे या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रतिवर्षी येणारी मंडळी मला वाटते नसेल.
नवस बोलला की नाही माणसं वर जातात तिथं चढत.
हो, इथं रस्ता बघा खाली काका. हो, हे रस्ता बघा. हो.
ये इकडे ये बाबा.
तर मित्रांनो, पार्ट 1 तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्कीच लिहा. आणि पार्ट 2 बघायला विसरू नका. पार्ट 2 बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा.